नमस्कार मित्रांनो, तुम्हाला तर आज रात्री काय होणार आहे ते तुम्हाला तर माहीतच असेल. कारण का मित्रांनो, सूरज चव्हाणला paddy भाऊने असं काही बोललं की ते सूरज चव्हाणला खूपच वाईट वाटलं. कारण का मित्रांनो, paddy भावाने रागाच्या तावात सूरज चव्हाणला थोडं काय नाही नुसतं म्हणलं, सूरज तू चहाचा कप का घेतला नाही? तर सूरज चव्हाणला ते खूपच वाईट वाटलं मित्रांनो. आणि त्याच्यावरूनच सूरज चव्हाण paddy भाऊवर खूपच जास्त तावला आणि paddy भाऊ म्हणला की माझ्याकडून काही चुकलं असेल तर मला माफ करा आणि इथून पुढे मी तुला काही बोलणार नाही. तर सूरज चव्हाणने खाली मान घातली मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, paddy भाऊने बरोबर केलं आहे का नाही? आणि अंकिता बी सूरज चव्हाणला खूपच जास्त समजवत आहे मित्रांनो. आणि सूरज चव्हाण बी paddy भाऊला म्हणतो की paddy भाऊ माझ्याकडून चुकलं. तर paddy भाऊ म्हणतो असं काय नाही, जाऊ दे सूरज. आणि मित्रांनो, सूरज म्हणतो की मला paddy भाऊ तुम्हाला असं म्हणायचं नव्हतं, पण मी पण तुम्हाला रागाच्या तावात असं बोलून गेलो. तर paddy म्हणाला काय काय इश्यू नाही सूरज, जाऊ दे, असं होतच असतं. तर सो तुम्हाला तर माहीतच आहे की Suraj Chavan S Q R Q Z Q म्हणत सूर paddy दादाला माफी मागतो. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.